तर गणेशजी हे बुद्धीचे देवता आहेत आणि वक्रतुंड सोंड जे आहे वक्र आहे, महाकाय. तर गणेशजींचे डोळे आहेत, कान आहे, सोंड आहे, पोट आहे, या सर्व याच्यातून शास्त्र आपल्याला शिकवत आहे की आपण कसं जीवनामध्ये राहिलं पाहिजे, आचरण केलं पाहिजे. तर गणेशजींचे जे नयन आहेत, चक्षु आहे, डोळे आहेत, बारीक आहेत, म्हणजे त्याद्वारे गणेशजी सांगू इच्छित आहेत की ज्यावेळेस व्यक्ती ह्या जीवनामध्ये जगत असतो त्यावेळेस तो जेव्हा ध्यान करतो तेव्हा त्याचे डोळे अर्धे मिटलेले असतात, अर्धे उघडे असतात. ध्यान करताना माणसाने डोळे पूर्ण बंद केले तर झोपेल, आणि डोळे पूर्ण उघडे ठेवले तर सगळं बाहेरचं बघत राहील, मन एकाग्र होणार नाही. म्हणून ध्यान योगासाठी नाकाच्या शेंड्यावर बघण्यासाठी सांगितलं जातं. सगळ्या नाकाच्या शेंड्यावर बघा बरं, डोळे कसे होतात, अर्धे मिटतात की नाही. <laughs> तर हे गणेश याच्यातून सांगतात की व्यक्तीने जीवनामध्ये एकाग्र असलं पाहिजे. एकाग्र म्हणजे बहु, जसं भगवद्गीतेमध्ये वर्णन आहे, बहुशाखा अनंताश्च व्यवसायात्मिका बुद्धिरेक हे करुणंदन, बहुशाखा अनंताश्च बुद्धयो व्यवसायिनाम. जो व्यक्ती जीवनामध्ये यशस्वी होऊ इच्छितो त्याला काय असलं पाहिजे, व्यवसायात्मिका, एकाग्र असलं पाहिजे. पण जर कोणी बहुशाखा, त्याला जर अनेक फाटे फुटले त्या बुद्धीला, त्याच्या त्याला जर अनेक फाटे फुटले तर व्यक्ती यशस्वी होण्यासाठी खूप कठीण जातं. म्हणून व्यवसायात्मिका बुद्धी एक हे कुरुनंदन, कृष्ण अर्जुनाला गीतेमध्ये सांगतायत. तसे गणेशजी आपल्याला सांगतायत की व्यक्तीने जीवनामध्ये एकाग्र असलं पाहिजे. व्यक्ती एकाग्र तेव्हाच होऊ शकतो ज्यावेळेस त्याची इंद्रिय नियंत्रणात असतील. जिव्हा, कान, नाक, डोळा, त्वचा हे जे इंद्रिय आहेत, हे इंद्रिय जर सऱ्यावऱ्या पळत राहिले, रथाला घोडे आहेत, पाच घोडे, आणि घोड्यांना जर लगाम नसेल, नगर लगाम जर कंट्रोल केले नाही, नियंत्रण केले नाही, घोडे असे सोडून दिले मोकळे तर रथ तो खड्ड्यात होऊन जाईल. तसा आपला शरीर रथ जो आहे याचे पाच घोडे म्हणजे पाच इंद्रिय आहेत. जिव्हा, कान, नाक, डोळा, त्वचा ही पाच इंद्रिय आहेत आणि मन लगाम आहे, बुद्धी सारथी आहे. बुद्धीच्या द्वारे मनाला नियंत्रण करून इंद्रियांना सांभाळणं. जर बुद्धी परिपक्व नसेल तर मन नियंत्रणात होणार नाही आणि इंद्रिय सैरावैरा पळायला लागतील आणि शरीराचा रथ जो आहे हा नरकाच्या दिशेने जाऊ लागेल. म्हणून मन एकाग्र असणं. तर गणेशजी आपल्या या डोळ्यांद्वारे सांगतात की व्यक्तीचं मन एकाग्र असलं पाहिजे.